तुम्ही जेवढं केलं ते 1% पण मी करू शकत नाही.
नाही.
आणि परत या.
अगं काय झालं?
हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर ट्रिपला जाऊन आलो आम्ही. तुम्ही सगळे व्हिडिओज वगैरे बघितलेच आणि आता आई बाबा चाललेले आहेत परत. सो ॲक्च्युली 2 दिवसांपासनं काहीच मी जास्त video वगैरे फिल्म केला नाही. घरीच होतो आम्ही, कारण की ट्रिपला जाऊन आलेलो, त्यामुळं सगळ्यांनी छान मस्त आराम केला, रेस्ट केली. ट्रॅव्हलिंग भरपूर झालं होतं आमचं, तर त्यामुळे आणि मुलांची शाळा सुरू झाली होती आणि त्याच्यानंतर चेतनचंही ऑफिस असतं, सो ते त्याच्यातच बिझी होते आणि आम्ही घरी होतो आणि मी आईबाबांबरोबर मस्त टाईम स्पेंड केला, कारण की आता लगेचच त्यांना जायचं होतं. तर मुद्दामून आम्ही ट्रिप थोडीशी आधीच प्लॅन केली होती, जेणेकरून ट्रिपला जाऊन आल्यावरती त्यांना थोडा टाईम मिळेल, म्हणजे परत विमानात बसणं हे ते सगळ्या गोष्टी असतातच. म्हणजे आई बाबा येताना वगैरे जेवढी एक्साइटमेंट असते, तर जाताना असं वाटतं हा दिवस यायलाच नको की ते भारतात जात आहेत किंवा त्यांना भारतात जावं लागतं, हा दिवसच नको असं वाटतं. पण तसं चालणार नाही. त्यांच्याही काही रिस्पॉन्सिबिलिटीज आहेत, त्यांची तिकडे कामं आहेत, घर आहे, सो त्यांना तर तिकडे जावंच लागेल. पण येस, असं वाटतं की आता परत आम्ही कधी भेटू, किती वर्षांनी भेटू, कारण की आत्ताच आईबाबा 2 वर्षांनी इथे आले होते, एक्झॅक्ट 2 इयर्स. मागच्या वेळेस जेव्हा आले होते तेव्हा सप्टेंबर महिन्यातच आले होते, यावेळेससुद्धा त्याच दरम्यान आले. तर बघूया आता पुढच्या वर्षी आम्हालाही भारतात जायचं आहे, पण बघू कसं काय काय जमतंय, काय प्लॅनिंग होतंय. पण येस, असं वाटतंच आपल्याला की ओके आता चाललेत भारतात, परत कधी भेटणार हा प्रश्न कायम असतोच. तर सकाळपासून एवढा माझा मूड पण नाही आहे. वातावरण पण तुम्ही बघू शकता कसं आहे ते, एकदमच असं क्लाउडी वेदर आहे आणि डल आहे. मे बी मला असं डल फील होतं थोडंसं आज, त्यामुळं मला वाटत असेल, पण नाही, तसं बघायला गेलं तर आज सकाळपासून सूर्याचा पत्ताच नाही आहे. पण मग आईचं चालू आहे की स्नेहा चेतनसाठी काय काय बनवून ठेवू, त्यांना काय काय चेतनना आवडतं, तुझ्यासाठी काय बनवू, मुलांसाठी काय बनवून ठेवू. इथे होती तर तेव्हा खूप दिवसांपासून तिचं सगळं चालू होतं, स्वयंपाकघरात काही ना काही बनवतच होती, रोजचा स्वयंपाक म्हणा किंवा काय काय वेगळे पदार्थ म्हणा, रेसिपीज, सगळं तिचं चालू होतं. बऱ्याचशा गोष्टी मी तुमच्याबरोबर शेअरसुद्धा केल्या. पण आता ती आज खास चेतनसाठी बनवते पातळ पोह्यांचा चिवडा. तर आम्ही दिवाळीला वगैरे पण हा चिवडा बनवतो आणि आता दिवाळी येतेच आहे, सो आज ती बनवतेच आहे. तर मी म्हटलं की तुमच्या सगळ्यांबरोबर तिची जी खास पातळ पोह्याच्या चिवड्याची रेसिपी आहे ती शॉर्टमध्ये शेअर करेन मी तुमच्या सगळ्यांबरोबर. आणि मग नंतर संध्याकाळी त्यांची फ्लाईट आहे, तर ते पण बघालच तुम्ही या व्हिडिओमध्ये. तर yes, let's start today's video आणि पहिले बघूया रेसिपी. तर एक 10 मिनटं झाले, आमचं जेवण वगैरे झालं, लंच, आणि त्यानंतर थोडंसं किचन वगैरे आवरून घेतलं. आणि आईने ऑलरेडी चिवड्याची तयारी सुरू केलेली आहे. तिने आता जस्ट इथे भडंग वगैरे पण करून ठेवला आहे. बघा, डब्बा भरून भडंग करून ठेवला सियाना शौर्यासाठी आणि हा खास चेतनसाठी केला होता, तो संपलाय. पण मी आता तिला म्हणलं की मी करेन हा संपला की फ्रेश नवीन लसूणवाला भडंग. आणि मुलांसाठी जो करतो ते एकदम म्हणजे त्याच्यामध्ये जास्त तिखट वगैरे घालत नाही, तर तो वाला भडंग आईने आता जस्ट करून ठेवला. आणि आता इथे चिवड्याची तयारी. तर काय ग, दाखवायचं का सगळ्यांना रेसिपी?
दाखवूया ना.
तर हे बघा, अशी सगळी तयारी केलेली आहे रेसिपीची. सगळी डिटेलमध्ये मी सांगतेच तुम्हाला. आणि इंडियन स्टोअरमध्ये जाऊन ना आम्ही पोहे आणले होते, तर म्हणजे जास्त आणायचे होते ना, तर घरी एवढे पातळ पोहे नव्हते, तर ते सगळे घेऊन आलो, कालच घेऊन आलो. आणि सगळे जरासे भाजून घेतलेले आहेत तिने. भाजूनच ना ग?
कढई गरम करायची आणि थोडे थोडे पोहे घालून वरखाली करून जरा चुरचुरीत करून घ्यायचे, नाहीतर मग चिवडा परतल्यानंतर माऊ पडतो.
तर म्हणून ती म्हणली की फोडणीला घालायच्या आधी मी जरासं बेसिक जी तयारी आहे ती करून घेते आणि मग आपण फायनल रेसिपी करू. सो आम्ही थोडीशी तयारी अजून जी राहिली आहे तेवढी करून घेतो. चिवड्यासाठी आईने एवढ्या वस्तू साईडला काढून ठेवलेल्या आहेत. सगळ्यात आधी तर मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत, या आपल्या बागेतल्या मिरच्या आहेत. त्यानंतर इथे आहेत तीळ, कढीपत्त्याची पानं, त्यानंतर काजू आवडतात आम्हाला सगळ्यांना, सो काजू घेतलेले आहेत. हे आहे फुटाण्याचं डाळ किंवा डाळवं पण म्हणतात, डाळं पण म्हणतात. थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत. हवा असेल तर तुम्ही याच्यामध्ये मनुका पण ॲड करू शकता, बेदाणे ॲड करू शकता. आणि काय गं आई तू, खोबरं, हां, खोबऱ्याचे तुकडे पण ॲड करू शकता.
खोबऱ्याचे तुकडे.
पण ते दोन्ही आम्हाला नाही, म्हणजे चेतनना एवढं आवडत नाही म्हणून आम्ही ते स्किप केलंय. आणि ही आहे धणेजिरे powder, which is very important. आणि बाकी इतर मसाले पण लागतीलच आपल्याला, तुम्ही तसं बघालच व्हिडिओमध्ये. तेल पहिल्यांदा काढून घ्यायचं आहे. केवढं गं तेल लागतं ते, एवढ्या पोह्यांना एवढं तेल लागेल.
ते अर्धा किलो पोहे आहे, त्या मानाने एवढं ते
हां, दिसायला केवढं मोठे दिसतंय भांड. मग आई परत कधी येणार?
लवकरच. आता तुम्ही या.
हो ना, यायचं तर आहे, पण तुला माहितीच आहे सगळ्या गोष्टी जमायला पाहिजेत.
बरोबर आहे,
विजा, तिकीट, सुट्ट्या, काम, सगळ्या गोष्टी जेव्हा जमतील तेव्हा येऊच.
बरोबर आहे.
आम्हाला पण यायचंच आहे.
तुम्ही या, नाहीतर तुम्हाला नाही जमलं
तर आम्ही <laughs> तुम्ही दोघं येणं किती सोपं आहे, इथे आम्ही सगळेजण आहे, तर तुम्ही दोघं आलात की आपण भेटू शकतो.
तर आम्ही येणारच. हो हो, बरोबर आहे. आम्ही दोघं पण तुम्हाला पण इंडियाला येण्याचं
आहेच आहे, वाटतंच ना की भारतात यावं, आणि भरपूर वर्ष झाले की मग वाटतंच की जाऊन यावं एकदा तरी.
वाटतंच ना. जाऊन या, बरोबर आहे.
त्यामुळे आता ड्यू आहे, बघू आता कधी जमते ते. तेल गरम झालं की आपण फोडणी वगैरे करायची ना.
मी मुद्दामून याच्यात हिरवी मिरची घातली आहे, कारण की पिवळ्या रंगाचा चिवडा या सगळ्यांना आवडतो.
जिरे, मोहरी, हिंग.
आणि हळद. पहिल्यांदा मिरची.
बापरे, उडली.
हो, उडतीये म्हणून बाजूला हो. कढीपत्ता, नंतर तीळ आणि काजू शेवटी घालायचे, नाहीतर काय होतं, काजूचा रंग बदलतो, जास्त लाल होतात. आणि दाणे भाजून घेतले
हा, शेंगदाणे भाजलेलेच आहेत.
आणि फुटाण्याचं डाळं पण भाजलेलंच असतं.
हा. आणि हे पोहे त्याच्यात टाकायचे ना?
हो.
का फोडणी ह्याच्यात?
नाही, असं पण करू शकतो, पण परत ते गरम करावंच लागतं.
हां.
त्याच्यापेक्षा हेच पोहे याच्यात घातलेले चांगले.
हा, त्याच्यात घालून परत पोहे थोड्या वेळ हे करायचे ना, परतायचे.
परतायचं. आता मी याच्यात थोडेसे पोहे घालून घेतेय. धन्या जिऱ्याची पूड ही डायरेक्ट तेलामध्ये घालायची नाही, नाही तर जळते, म्हणून मी थोडेसे पोहे केले.
पहिले पोहे ऍड केलेत.
हां.
हा, बरोबर. मग हे सगळं आता हे पोहे हळूहळू असे ऍड करून घ्यायचे, मिक्स करायचं.
हां. आणि याच्यामुळे एक पण आपल्याला फायदा होतो की अंदाज आपल्याला येतो की किती पोहे घालायला पाहिजे, कारण फोडणी कमी जास्त होऊ शकते.
हा, कमी जास्त होऊ शकतं. आई काय म्हणत होती, मोठं जर पातेलं असेल ना तर पातेलं घ्यायचं आणि ते असं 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 केलं ना की सगळे पोहे असे रोटेट होतात आणि इझी जातं मसाला सगळ्या पोह्यांना लावायला.
लाव.
पण म्हणलं आता america मध्ये एवढं मोठं पातेलं कुठून आणणार, ते तर काय नाहीये. त्यामुळे हे आम्हाला जरासं काय म्हणूया, टाइम कन्झ्युमिंग आहे, थोडंसं वेळ लागतोय, पण ॲट the end result तोच होणार आहे, छानच होणार आहेत. चिवडा मस्त रेडी झालेला आहे आणि फक्त ह्याच्यामध्ये ॲड करायचं राहिलं ते म्हणजे पिठी साखर थोडीशी, आणि पूर्ण थंड व्हायला पाहिजे हे चिवडा, आणि मग त्यानंतरच आपण तो भरू शकतो. पण आता मुलांची शाळा आता संपली असेल. खूप जण म्हणतात की एक्झॅक्टली किती वेळ किती वाजता संपते वगैरे, तर शाळा संपते 2:30लाच, पण एक्सटेंडेड our facility असते, तर म्हणजे थोडा वेळ जास्त परत तिथेच ते बिझी ठेवतात मुलांना, त्याच्यानंतर वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज घेतात, अभ्यास घेतात, असं असतं. तर तिथे ते दोघं पण जातात. पण आज मी त्यांना तिथून लवकर घेऊन येणार आहे, कारण की त्यांना पण जास्तीत जास्त टाईम नानी आजोबांसोबत स्पेंड करायला मिळेल. आणि आईबाबांना सुद्धा कधीपासून चालू आहे की चल घेऊन येऊया मुलांना, घेऊन येऊया. म्हटलं त्यांची शाळा तरी सुटू दे पहिले, शाळेचा टाईम तरी होऊ दे. तर आता आम्ही निघतो, मी आणि बाबा चाललोय. आई बॅगा वगैरे पॅक करते, कारण की जसं मी म्हणलं संध्याकाळीच आहे फ्लाईट. मुलांना घेऊन मी जस्ट घरी आले आणि इथे आहे सी you. <laughs> आणि इकडे आहे शौर्य. तर त्यांना वाटलं की आज लवकर कशी काय घ्यायला आली मम्मा. हो ना, आज भरपूर लवकर आले मी.
Very good.
या, व्हेरी गुड. पण Siyu, तुला माहितीये का आज नानी आजोबा चालले आहेत?
No, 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 no.
आज फ्लाईट आहे नानी आजोबांची. चालू.
Going, no going.
No going.
No going.
Bye.
No going.
जायला पाहिजे ना.
No going.
परत येते, तू ये ना आता पुण्याला.
Nine, no going. You stay here for this whole entire year. This is the last.
All
Mamma,
wow, thank you, thank you very much.
तुझ्यासाठी. केवढा मोठा झालाय ना.
घरातल्या, हो, घरातल्या फुलांचा गजरा, कॅलिफोर्नियामध्ये मोगऱ्याचा गजरा. आहा, मस्त.
घालू का तुला डोक्यात?
हो, घाल ना, पण क्लिप वगैरे आणावी लागेल.
आणते थांब. मी लास्ट टाइम एकदा बनवलेला ना गजरा, ते ह्याच्या एवढाच झालेला, अर्धाच.
अच्छा अच्छा.
पण आता केवढा झाला बघ.
रोज देवाला सुद्धा वाहते तर किती फुलं निघतात.
हो, रोज ऍक्च्युली देवालाच वाहिले जातात, पण आज म्हणलं तुझ्यासाठी गजरा स्पेशल.
Thank you, thank you,
इकडं बघ, इकडं.
One has soda.
thank you very much. Thank you,
The baking soda and one's the soft.
thank you,
We thought that someone would prefer different. So which one's which? Which one's this?
thank you.
Which one has soda?
अगं काय झालं? असं नाही रडायचं.
And also mommy. And also daddy.
पुढच्या वेळेला आले ना मी तिकडेच राहणार आहे.
The ones with soda, daddy. And also the ones with soda got bigger.
पुढच्या वेळेला तिकडे नाही जाणार, Direct India to San Diego.
The ones without were small.
मला तरी काय जावं असं वाटतंय, पण जायचं पोरांना सोडून जायला जीवावर आलंय.
Soda.
असं वाटतंय इथेच राहावं,
Soda pop there. Where's soda pop?
जायला तर पाहिजे ना.
I soda pop. You're okay, mommy. You're okay.
माझी मम्मा चालली आहे.
It's okay.
मग अशी मी आणि मम्मा एकदमच इमोशनल झालो. ॲक्च्युली मीच पहिले झाले, आईने तर ठरवलेलं, पण होतच तेवढं थोडं ना थोडं तरी होतच, त्याला काही आपण टाळू शकत नाही. आणि जे बाहेर राहत असतील दुसऱ्या देशांमध्ये किंवा फॉर that matter दुसऱ्या गावामध्ये सुद्धा, सुट्टीला जरी आपण 4 दिवस गेलो तरी तिथून सुद्धा परत जाताना आपल्याला डोळे भरून येतातच. तर या, that's that. पण आता लंच काय डोकं माझं चालेच ना, असं असलं की असं पटापट शब्दसुद्धा सुचतच नाहीत. तर मी म्हणत होते की डिनरला काय बनवू मी त्यांनाच विचारलं होतं. तर बाबा म्हणाले की इडली सांबार आणि चटणी बनवूया, जसं पोटाला पण हलकं आणि त्यांना आता फ्लाईटमध्ये पण बसायचं आहे पूर्ण रात्रभर. आणि ते चाललेले आहेत न्यू जर्सीला. भारतात अजून त्यांची फ्लाईट इतक्यात नाही आहे, नंतर आहे. आता ते सानिकाच्या घरी चाललेले आहेत. सो त्यामुळे त्यांची रात्रभर फ्लाईट आहे असं मी म्हणलं. म्हणजे 6 तासाची 6.5 तासाची अशी फ्लाईट आहे इथून न्यू जर्सीला. इथे आहेत गरमागरम इडल्या, मस्त एकदम फ्लफी अशा झालेल्या आहेत इडल्या. त्यानंतर इथे चटणी केलेली आहे मस्त आणि त्यानंतर इथे सांबार उकळते आता. तर पसारा झालाय किचनमध्ये खूप जास्त, पण मी आता सगळं नंतरच आवरेन. मी आईबाबांना एअरपोर्टला सोडायला जाणार आहे. आम्ही सगळेच जण जाणार आहोत. पहिल्यांदा खाऊन घेणार, म्हणजे मुख्य म्हणजे आईबाबांचं व्हायला पाहिजे, घरी आल्यावर परत आम्ही खाऊ शकतो. तर आता आईबाबांना जेवायला वाढते आणि त्याच्यानंतर आम्ही निघू एअरपोर्टला. आता चेतन आईबाबांची बॅग वगैरे वजन वगैरे करून बघतात, कारण की एअरपोर्ट म्हटलं की ह्या सगळ्या गोष्टी आल्याच. तर ते झालं की आता आईबाबांना जेवायला वाढते. इथे ताटं वगैरे सगळं घेतलेलं आहे. चला बोलते तुमच्यासोबत.
<laughs>
इथे आजोबा सियानाला इडली भरवतात. आत्ता स्विमिंगचा क्लास झाला, सो छान आवरून दिलं तिला. आम्ही सगळे गेलेलो आज स्विमिंगच्या क्लासला, हो ना सियाना?
Yeah.
दमली सियाना, सो आजोबा आता भरवतात सियानाला. आणि शौर्य इथे आपलं आपलं खातोय. तुझा कसा झाला शौर्य स्विमिंगचा क्लास? छान झाला ना? काय चालू आहे ग तुमचं?
लॉक लावतीये, पण मला लावू कुठं देत आहेत, मीच करणार आहे.
पण त्यांना नंबरच माहिती नाहीये, कसं लावणार सियश?
माहितीये ना 40 बाळा इकडे येतो का?
अरे लाईट दिसत, लाईट हे केला की दिसत नाही रे. तुम्ही जेवढं केलं ते 1% पण मी करू शकत नाही.
नाही येणारच की.
Oh,
बाबा काळजी घ्या स्वतःची, गोळ्या वगैरे व्यवस्थित वेळेत घ्या, वॉक करा, एक्सरसाइज करा बाबा, खाण्यापिण्यावर कंट्रोल करा, व्यवस्थित राहावा, स्वतः जास्त लोड घेऊ नका.
I don't like something.
ट्रॅफिकमध्ये असलं तर उबर ओला रिक्षा करा, तुम्ही ड्रायव्हिंग करू नका.
नाही.
हा, काळजी घ्या.
नक्की.
नमस्कार कर.
शुभ आशीर्वाद.
Daddy?
आणि परत या नेक्स्ट टाइम.
अरे शुभ आशीर्वाद माझ्या बाळाला.
शौर्य, नमस्कार कर नानी आजोबांना.
No.
असं असू दे. अरे बाबा.
ये काय लवकर ये हं?
काय?
हा? हा. माझं गुलाबजाम आहे ग तो.
प्रिन्सेस आहे माझी खरी.
जस्ट आता मी video एडिट करत होते आणि तेव्हा माझ्या लक्षात आलं की मी त्या दिवशी ना एंडचा पार्ट फिल्म केलाच नाही, रादर आईबाबांना एअरपोर्टला सोडायला गेलो वगैरे, त्या काहीच गोष्टी फिल्म केल्या नाहीत, कारण की माझी कंडिशनच नव्हती. आणि आत्तासुद्धा मी video एडिट करते तर एवढी रडले, एवढी रडले, आत्तासुद्धा खूप इमोशनल video आहे. तर I hope की तुम्हाला बघायला आवडेल. आणि अजून एक गोष्ट तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करायची होती, ती म्हणजे खूप जणांनी मला विचारलं की जो दांडियाचा video होता त्याच्यामध्ये आईबाबा दिसले नाहीत, तर आईबाबा त्याच्याच आधी 2 दिवस गेले तिकडे न्यू जर्सीला, त्यांची फ्लाईट होती. आणि त्याच्यानंतर 2 दिवसांनी हा दांडियाचा म्हणजे प्रोग्राम होता. तर त्यामुळं पण मी काय म्हणलं की पहिले मी दांडियाचा video पोस्ट करते नवरात्रीच्या दरम्यान आणि मग त्यानंतर हा video पोस्ट करते, कारण की 2 व्हिडिओच्या मध्ये अगदीच कमी अंतर होतं. तर त्यामुळं पहिले तो पोस्ट केला आणि आता आज हा पोस्ट केला. I hope की तुम्हाला हा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.